प्रधानमंत्री घरकुल योजनेस मुदतवाढ, पात्र लाभार्थ्यांसाठी ही तारीख असणार अखेरची संधी. जिल्ह्यातील गोरगरीब कुटुंबांना स्वतःचे घर मिळावे यासाठी प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत सुरू असलेल्या सर्वेक्षणाला आता 15 मे 2025 पर्यंत मुदतवाढ मिळाली आहे. या योजनेमुळे पात्र लाभार्थ्यांना ऑनलाईन नोंदणीची संधी मिळणार आहे. आतापर्यंत 30 एप्रिलपर्यंत जिल्ह्यात सर्वेक्षण पूर्ण झाले असून ही योजना गावखेड्यापाड्यातील कुटुंबांना आधार देणारी ठरत आहे. गेल्या वर्षात घरकुल योजनेत राज्यात अव्वल स्थान मिळवले आहे. यंदाही या योजनेच्या अंमलबजावणीसाठी प्रशासन झटत आहे. नव्या मुदतवाढीमुळे अधिकाधिक पात्र कुटुंबांना याचा लाभ मिळेल अशी आशा आहे. प्रधानमंत्री आवास योजना ग्रामीण टप्पा 2 अंतर्गत आवास प्लस 2024चे सर्वेक्षण जिल्हा ग्रामीण विकास यंत्रणेमार्फत सुरू आहे. या योजनेच्या सर्वेक्षणाची मूळ मुदत 31 मार्च 2025 पर्यंत होती. मात्र सर्व पात्र लाभार्थ्यांचे सर्वेक्षण पूर्ण व्हावे यासाठी प्रशासनाने प्रथम 30 एप्रिल 2025 पर्यंत मुदतवाढ दिली आणि आता पुन्हा 15 मे 2025 पर्यंत ही संधी वाढवली आहे. NEWS18महाराष्ट्रसाठी मुख्य संपादक विश्राम मावची, शहादा.